सुरेखामध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मगाशी लाईव्ह घेत होते, ह्या ब्लाऊजचं कटिंग हे करत होते, तेवढ्यात लाईट गेलं आणि अर्धवट राहिलं, कारण आमच्या इकडे लाईट नेहमी असते, त्यामुळे कुठलंही असं इमर्जन्सी सोय नाही आहे की लाईट गेल्यावर नेट बीट सगळं बंद, कारण वायफायवरतीच घ्यावं लागतं. तर आज काय प्रॉब्लेम आहे माहिती नाही, सारखं कंटिन्यू दाखवत आहे. ठीक आहे, आता मी दुसरा मोबाईल माझ्या समोर ठेवते, त्याच्यात दिसतं की नाही ते पाहत पाहत मग एवढं कटिंग करते आणि संपवते, कारण हा एवढा पार्ट राहिला आहे, मला शिवायचं आहे. हा शिवताना पण जमलं तर मी लाईव्हवरती दाखवते. कोणी असतील तर लाईक करा आणि कमेंट करा आणि काय आवाज ते व्यवस्थित आहे की नाही ते सांगा. चालेल, आपण आधी स्लीव कट करून घेतला, त्यानंतर आपण पाठीमागचा पार्ट कट करून घेतला. आधीचा पार्ट पहा तुम्ही, कारण तो अपलोड झाला आहे आणि चॅनलवरती दिसतोय. चालेल, हा आपण सगळ्यात आधी हा स्लीव कट करून घेतला, त्याचा पेपर त्याच्यासोबतच ठेवला आहे आणि लाईट आत्ता आली मगाशी. आणि हा बॅक जो आहे हाही कट करून घेतला, त्याच्या पुढचा पार्ट आहे. तर मी आखत होते कसं ॲडजस्ट करायचं हे इथपर्यंत सांगितलं मी तुम्हाला, कारण हे आपण डायरेक्ट शिवलं तर ते त्याच्यामध्ये बसणार नाही. आणि प्रिन्स कट आहे, कारण अगर कप व्यवस्थित नाही बसला तर ब्लाऊजचं सगळं शायनिंग जातं. आता ह्याच्यामध्ये मेन प्रॉब्लेम आहे की हा गळा जो आहे इतका तो ब्रॉड दिला आहे, हे सगळं सगळ्यात जास्त प्रॉब्लेम होत आहे. एक मिनिट, हा जो दिला आहे गळा तुम्हाला दिसत असेल, बरोबर 4.5 इंच आहे. 4.5 इंचवरती गळा कट केल्यावर तो गळा कसा बसणार आहे माहिती नाही. ते थोडंसं खाली घेते कॅमेरा. ओके, देणाऱ्यांनी कसं डोकं चालवतात माहिती नाही. डिझायनिंगच्या साड्या इतक्या छान करतात आणि ब्लाऊज असं दिल्यानंतर शिवणाऱ्याचे किती वांदे होतात, कारण ह्याच्यात खूप ॲडजस्ट करावं लागतं. आता हा गळा आपणाला वाटणार समोर यायला पाहिजे, पण हा करू शकत नाही. हा अगर मी खाली घेतला तरी तो असा घेतला तरी इथे इथे प्लेन येणार. तर ही डिझाईन आहे, असं हे केलं. तर मी काय केलं, हे जसं आहे तसंच इथं बसवलं आहे. आता हा डिझाईन कुठं जाईल तिथे जाईल, थोडासा इथं असा करून घ्यावं लागेल मला गळा. आणि हा गळा वी असल्यामुळे डीपच घेतो. तर मी मार्क केले ते 7 वरती. तर बघूया कसा कसा जमतं. हे एवढं जरा मी हे घेतले इथला, तर उतरायला नाही पाहिजे, हा एक मोठं टेन्शन असतं.
हे एवढं आहे आणि हा पाठीमागचा भाग थोडासा इकडे करते. आणि ह्याच्यात इतके स्टोन आहेत, इतके स्टोन आहेत, जिथं हे आहे तिथं स्टोन पण काढावं लागतं त्याच वेळेस. आणि हा असा इथं केला. त्याच्यानंतर हा मी असा बसवू शकत नाही कारण हा पुढे येतो, त्यामुळे मी ह्याच कपड्यामध्ये इकडं बसवलं. हे थोडेफार जे काही फुलं आहेत, हे जरा बॉर्डर आहे, हे जरा बॉर्डर कट करून मी हा इथे घेतला आणि हा वर लावायचा म्हणला तरी तो व्यवस्थित बसणार नाही, कारण हा क्रॉस आहे, इकडून इकडून शिलाई आणि ह्याचे धागे निघू शकतात. सगळ्यात मोठा प्रॉब्लेम आहे की ह्याचे धागे निघतात. तुम्ही हे पाहिलं तर ह्याला असा ओव्हरलॉक करून दिलेला आहे, तर ते पटपट शिवावं लागतं, धागे निघतात. त्याच्यामुळे मला हा जो प्रिन्स कट आहे हा इथं ठेवलेला आहे. हा साध्या पेपरवरती कटिंग केलेला आहे मापाचा, कारण हे 10 ब्लाऊज आहेत तिचे. तर जेव्हा नवरीचे ते ब्लाउजेस असतात तेव्हा मी त्यांच्या मापाचा पेपर कटिंग करून घेते. तर असं केलं आहे, हे आता सगळं काढून ठेवते आणि हे कटिंग करून घेते. कात्री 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 आहे ते आहे. हे रेडीमेडमध्ये हा सगळ्यात मोठं नुकसान हे असतं की ती डिझाईन इतकी छान दिसते, पण हे वांदे होतात. आता हे बघून बघूनच हे करावं लागतं, कारण उंची जास्त असल्यामुळे हे वरचा गळा इथपर्यंत ठेवला. परत काय गडबड वाटते मला, मी स्वतःच कन्फ्यूज व्हायला लागले, असं झालं. ह्याच्यात नॉर्मली 2 आपण ब्लाऊज आरामात कट करू शकतो किंवा कट करून शिवून पण होतं, पण हे डिझाईन असेल तर एवढा वेळ घालावा लागतो. आणि फ्रंट हुक ठेवायचा आहे, त्यामुळं हा इथून कट करून घेतला आणि हे असं आणि हे असं समोर येणार. ह्याला इथं टक्स पण घेऊ शकत नाही, गळा थोडासा वीचा आहे तर डीप येणार, ह्याला असाही शेप देता येत नाही. जसं जमेल तसं फिटिंग व्यवस्थित बसलं पाहिजे हे पाहायचं आहे. आता ह्याच्यात कुठं स्टोन आहे का ते काढून घेते.
इथे आहे. हा कदाचित कधी शिवेन मी तेव्हा लाईव्ह इथे बघते. आजच शक्यतो शिवण्याचा प्रयत्न करणार आहे. इथं खडा आहे, इथे वरती, ह्याच्यावरती हा पार्ट झाला. आता आज काही मूर्ती व्यवस्थित दिसत नाहीये. हे जसं आखलंय तसं कट करून घ्यायचं आहे. परत पेपर ठेवून पाहिलं मी, झालं. चला एकदाचा हे सगळे राहिलेले तुकडे बाजूला करते. पेपर कटिंग व्यवस्थित ठेवावं लागतं कारण ब्लाउजेस शिवायची तिची तर. आणि स्लीव कुणाला काही विचारायचं असेल तर विचारू शकता, कारण मी कटिंग आणि stitching चे जे व्हिडिओ टाकत नाही, खूप जण बोलायला लागले तुम्ही टाकत नाही, त्यापेक्षा म्हणजे मी लाईव्ह आलेलेच बरं आहे, कारण एवढं सगळं करायचं लाईव्हला अगर चांगला आला तर बघूया म्हणून असा विचार केला आहे. आता अस्तरचा पार्ट मला हे सगळे राहिलेले तुकडे बाजूला करते. ठीक आहे, अस्तर पण कट करून घेते मी. आता आहे वेळ तर. कुठून सुरुवात करायची? चला या बाहेर या.
अस्तर का तुम्हालाही माहिती आहे, जसं आहे तसा कट करायचं. पण हे इकडं आता तुम्हाला दाखवते, हे बघा कसं आहे गॅप याच्यामध्ये. हे असं असलं की कामं वाढतात. ह्याला अस्तर जास्त ठेवून कट करायचं कारण आपल्याला फोल्ड करून घ्यायचं आहे. आणि इकडे एका बाजूला जॉईंट येणार आहे, त्यामुळे इकडं आपण जॉईंट घेऊया किंवा इकडे घेऊया, करून करायचं आहे. इकडचं कट केला, हा पार्ट वेगळा केला आणि इकडे जो कमी पडतो तो आपणाला जोड द्यायचा आहे. हा एक निघाला, कारण पन्ना कमी तर जोड येतच, त्याच्यामुळे तुकड्यांचा जोड द्यावाच लागतो. जसं जमतं. तुम्ही बोलतील काय करताय, तर मी त्याची जी ही आहे ते शिवते. हा याला हा वाला इथे हा वाला कटिंग करताना हे सगळं एकसोबत करून घ्यायचं. हा पार्ट झाला, हा बाजूला. त्याच्यानंतर आता आपण बॅक आपला बंद आहे, मी अगदी असं व्यवस्थित करून घेते. ही घडी कमी जास्त होते तर पाऊस येतोय बाहेर.
हा कमी हवा होता आपणाला, कारण हा आपण पट्टीवर घेणार आहे, हे लक्षात ठेवायचं असतं, नाहीतर आपण सरळ कट करणार. दुसरं हा पार्ट इथे व्यवस्थित बसतो का तेही पाहावं लागेल आपणाला. डोक्याचं मात्र होतं असं ॲडजस्ट करण्यामध्ये. कसं बसवायचं आत्ता हा प्रश्न. हॅलो माधुरी, सुचवा आता, नाहीतर इथं पुढे जॉईंट द्या, कारण हे असं घेतलं तर हा बसणार नाही, प्रिन्स कट बसणार नाही. तर असं सरळ ह्याच्या रेषेत घेते. ह्याला मला वाटतं हे इतकी उंची कमी हवी, 1 इंच, तर हे खाली सरकावून घेते. तो पेपर कुठं गेला त्याचा माप बघावं लागेल मला. हा इथे घेतला. खालचं काय चेक करायची गरज नाही आहे. हे असं घ्यायचं आणि ते ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर हे आमचे की हे किती बसतं ते पाहायचं आहे. ह्या बाजूला जो कमी पडेल तो मी जोड देणार आहे. हा असा जरा शिवला मी अख्खा तर हा क्रॉप टॉप सारखा होऊन बसेल. बरोबर आहे. याचं मार्किंग करून घेते आधी. कुठे आहेस बाई तू? पाऊस येतोय, सगळं नुकसान करतोय पाऊस. जेव्हा गरज असते तेव्हा नाही येत.
कारण अस्तर पण आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यावं लागतं. काय होतो, जर आपण हा पार्ट इकडे बसवला तर हा इकडचा पण हा कामात येत नाही आणि मग ते वाया जातो कपडा. तर हे असं ॲडजस्ट करावं लागतं. तर हा ह्याच्यासाठी असा ठेवून हे दोन पार्ट निघतात, म्हणजे दोन ब्लाऊजचे. अशा पद्धतीने कटिंग करताना सांभाळून करायचं आहे, कारण आत्ता अस्तर माझ्याकडे जो आहे तो जेमतेम आहे, अजून 2-3 ब्लाऊज आहेत त्याच्यामुळे. आता मी कट करून घेते. तुम्हाला मला वाटतं इकडचा हा पार्ट दिसत नाही आहे. कटोरीमध्ये तुम्ही जोड देऊ शकत नाही, पण एक पट्टी आहे किंवा ह्याला कपडा कमी असेल तर तुम्ही तिथे जोड देऊन ते पूर्ण करू शकता. हा जो पार्ट कमी पडला आहे तो मी जोड देणार आहे. हॅलो, हां हां, बंदत बंदत. ಯಾರು ನಾ ಲೈವ್ ತೋಕತ್ತಿದ ನಂತರ ಮಾಡಲಿ, ಲೈವ್ ತೋಕತ್ತಿದ್ ಕಟಿಂಗ್ ತೋರಿಸ್ಕತ್ತಿದ್ ಬ್ಲೌಸ್ದು ನಂತರ ಮಾತಾಡಲಿ. ಹ್ಞೂ फोन आला होता. आता हा पार्ट काढते आणि कटिंग करून घेते. माधुरी हाय मॅडम केले, त्यानंतर काही विचारत नाही आहे. कोणाला काय प्रश्न असतील तर विचारा.
आजचा जो ब्लाऊज हा होता तो आपला साडीमध्ये जो डिझायनर ब्लाऊज येतात आणि त्याचे शोल्डर, गळा हे व्यवस्थित नसतात बिलकुल, तर कसं कट करायचं, कशा पद्धतीने ते हे करायचं, त्याच्यामध्ये मी ह्या व्हिडिओमध्ये मी सविस्तर आधीचा ना हा, कारण लाईट गेल्यामुळे मला थोडा वेळ थांबावं लागलं, त्याच्यामुळं चला सगळे पार्ट व्यवस्थित ठेवते. हां, तुम्ही बोलतील प्रिन्स कटचा हा कट केलेला नाही आहे का, तर हा ऑलरेडी मी जेव्हा हे केला होता त्याचा तो कपडा मी वेगळा काढून ठेवलेला आहे, तर तो कट केलेला आहे. तो मी तुम्हाला शिवताना हवं तर दाखवेन. तर नेहमी आपणाला हे असे जेव्हा ब्लाउजेस येतात तेव्हा खूप अडचणी पडतात, तर अशा पद्धतीने आपणाला ॲडजस्ट करून शिवावं लागतं, कारण कस्टमर सोडू शकत नाही. आता लग्नाचे ब्लाऊज माझ्याकडे ह्यांचे समजा एक डझन ब्लाऊज आहेत, त्यात असे अगर ब्लाऊज आला एखादा नाही म्हणला तरी चालणार नाही, कारण ह्याला वेळ डबल जातो, पण शिलाई आपण रेग्युलरच घेतो. पण हे ह्याच्यामधून आपणाला शिकायला भेटतं. ह्याच्यामध्ये जे काही मला हे असतं काय अनुभव मिळतो किंवा काय ह्याच्या डिझाईनमधून आपण ॲडजस्ट करून कसं शिवू शकतो ते सगळं हे होतं. आता ह्याला जे आहे इथल्यासाठी मला पट्ट्या काढावं लागतील. ॲक्च्युली हे डबल मेहनत आहे हे जे पट्ट्यांचं मी सांगते, पण आता अस्तर सेम नाही आहे, तर ही आयडिया करणं गरजेचं आहे आपणाला, कारण आपण काहीच करू शकत नाही. हाताला जसं जॉईंट घेतलं आहे, हा हाताचा जॉईंट का बाजूला काढून ठेवते, हा बॅकचा जॉईंट पण बाजूला काढून ठेवते. सगळ्या गोष्टी कराव्या लागतात आपणाला. हां, तुम्हाला हा जो पार्ट आहे ह्याच्यामध्ये असे पार्ट अस्तरचे राहिलेले आहेत असे तुकडे, तर मी त्याच्यामध्ये ते बसवणार आहे. हा बघा, आरामात बसून जाता. हा कट करतानाचा राहिलेला मटेरियल आहे त्याच कपड्याचा.
बरोबर त्या मापाचाच हा तुकडा होता. मी बोलले ना तुकडे काढून ठेवले तसं. एक निघाला, दुसरा एक काढायचा आहे. आता ह्याच्यामध्ये मी कुठं ठेवला ते मला शोधावं लागेल, कारण इतकी घाई होते ठेवताना करताना काढून. काय करणार, करावंच लागतं. थोडंफार जे काही कमी पडतं आहे कपडा तर त्याच्यामध्ये तुम्ही ॲडजस्ट करू शकता. हे मी नेहमी शिवते म्हणून मला आयडिया आहे. तुम्ही नवीन असतील तर हे जोडबीड देण्याच्या भानगडीत पडू नका, कारण फिनिशिंगमध्ये गडबड झाली तर प्रॉब्लेम होईल. याचा खडा राहिला होता, खडा काढते मी ह्याचा आणि इथल्याचा. कुठं गेला अजून, अजून कुठं आहे का, झालं इथलं. ह्याचाही काढला मी. इकडे माझ्या लक्षातच नाही, मी कॅमेरा इकडे ठेवला आणि कट इकडं करते. निघाला हे स्टोन ह्याचं. हां चालेल, आपलं पूर्ण कटिंग झालं. स्लीव, बॅक पार्ट, त्याच्यानंतर हा पार्ट आणि हा. तर तुम्हाला काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. त्याला जर रिप्लाय छान आला लाईव्हला तर मी हेच कंटिन्यू करणार आहे, कारण ह्याला आलेला नाही आहे तेवढा. म्हणजे मी जे रेग्युलर शिवायचे टाकायचे तर त्याला इतकं ॲडिट करूनसुद्धा म्हणजे चला ही आयडिया आपण करून बघूया. कारण एक दोघांनी सुचवलं मला की मॅम असं करा ना, आमच्यासाठी असं करा ना, बघूया किती जमतं ते, जमलंही पाहिजे. अशी लाईट गेली हे केली तर बंद करावं लागेल. तर चालेल, आजचा लाईव्ह मी इथं संपवते. ह्याच्या शिलाईच्या वेळेस जमलं तर नक्की भेटू आपण, कारण लाईटीवरती डिपेंड आहे त्याच्यामुळे. तर ह्याचा आधीचा पार्ट तुम्ही पाहू शकता, हा सेकंड पार्ट आहे आणि लाईट गेल्यामुळे. तर लाईव्ह आता मी बंद करते.